Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात हिंदुस्तान पेट्रोलियम भरती निघालेली आहे. जागा हजारपेक्षा जास्त असणार आहे आणि वेतन पंचवीस हजार रुपये महिना असणार आहे. चला तर जाणून घेऊया डिटेलमध्ये ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, engagement of graduate apprentice trainees engineering as per Apprentice Act nineteen sixty one. बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. तीस डिसेंबरपासून ॲप्लिकेशन करायला सुरुवात झालेली आहे. तेरा जानेवारी शेवटचा दिवस असेल ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचा आहे. ग्रॅज्युएट अप्रेंटिस नोकरी असणार आहे. बघा, इंजिनिअरिंगसाठी civil, mechanical, electrical, chemical, electrical and electronics, electronics and telecommunication, instrumentation, computer science or I T, petroleum engineering. Age limit कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त पंचवीस वर्षे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन तीस डिसेंबरपासून सुरू झालेलं आहे. एज रिलॅक्सेशन बघा, पाच वर्ष एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी, तीन वर्ष O B C N C L कॅन्डिडेटसाठी, दहा वर्ष पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी. क्वालिफिकेशन क्रायटेरिया बघा, engineer engineering graduation in only civil or mechanical or chemical or electrical, electrical or electronics, electronics and telecommunication, instrumentation, computer science किंवा I T, petroleum engineering. साठ पर्सेंट ॲग्रिगेट मार्क्स हवे ऑल सेमिस्टर्समध्ये, ठीक आहे, सगळ्यांना, general, O B C, N C L आणि ई डब्ल्यू एसवाल्यांना आणि पन्नास percent for S C, S T, P W D कॅन्डिडेट्सला. त्यानंतर मंथली स्टायपेंड पंचवीस हजार असणार आहे, ठीक आहे. Gate engineers all India marketing location that is other than refineries एक वर्ष, गेट इंजिनियर मुंबई रिफायनरी एक वर्ष, गेट इंजिनियर्स विस वैसॅक रिफायनरी एक वर्ष. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे, पर्सेंटेज कॅल्क्युलेशन इथे विचार सांगितलेला आहे बघा. त्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर इथे दिलेली आहे. तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.